भरपूर ऊन आहे मित्रांनो. आणि आता सध्याला पाणी म्हणजे पाणी भरायचं आहे, लेट आले नाही अजून. आणि मी गप बसलेला आहे कारण की आमचं म्हणजे आमची शेळी आहे, म्हणजे ह्यांच्यामध्ये चरायला सोडलेलं आहे. हे बघा, म्हणजे भरपूर शेळी आहे चरण्यासाठी सोडलेलं आहे. आणि आमची पण शेळी आहे त्यांच्यात. हे आमची शेळी म्हणजे आमची एक चार म्हणजे एक शेळी मोठी शेळी आणि दोन बोकडे आहे मोठे आणि एक लहान पिल्लू आहे. बघा मित्रांनो कशा प्रकारे आपली म्हणजे आमची शेळी आहे घरामधली. आणि म्हणजे आम्ही शेळी म्हणजे दुसऱ्याकडे सोडलेला आहे चार चारण्यासाठी. बघा मित्रांनो कशा प्रकारे आपली शेळी बघा. तर आता सध्याला चाललेला आहे, म्हणजे शेळी चरायला चाललेलं आहे. आता ह्याला सोडतो. म्हणजे आपली शेळी बघा, म्हणजे व्हाईट ब्लॅक म्हणजे पांढरं आणि काळं दोन्ही मिक्स आहे. चाललेले आता तिकडं चरण्यासाठी चाललेलं आहे. आणि मी इथं बसलेलं आहे सावलीखाली, कारण की मित्रांनो ऊन भरपूर आहे म्हणून मी बसलेलो आहे सावलीखाली. हे बघा शेळी चरणारी आपली आजी, नानी, आत्या, मावशी.
पाणी खेळी नाही खेळी नाही. हो चलो.
बघा लाईट आतापर्यंत येईना आणि लाईटचाच रस्ता बघत बसलेला आहे मी, वाट पाहत बसलेला लाईटचा. लाईट आज गेलेला आहे. <laughs> कसं करते बघा. बघा मित्रांनो, म्हणजे शेळी बघा किती चांगल्या प्रकारनं म्हणजे रानामध्ये खात आहे. आणि ऊन तर एवढं मोठं आहे, ऊन भरपूर आहे. आणि मी गप बसलेला सावलीखाली आणि आमच्या शेताकडं शेळी घेऊन आलेला आहे चरण्यासाठी. आणि मी यांना पाणी म्हणजे पाणी चालू करून ह्यांना शेळीला पिण्यासाठी पाणी चालू करायला आलतो, पण लाईट नाही म्हणून मी गप बसलेला आहे. लाईटच नाही मित्रांनो. बघा किती चांगल्या प्रकारे रानामध्ये शेळी चरतात.